समोरचं मंदिर आहे ते महादेव मंदिर आहे. महादेव मंदिराला येडा मारून येतात. महादेव मंदिराला येडा मारून मारुती मंदिराकडे जात आहेत. ए आमरिया, एका गलीतले बैल आहेत बरं काय, 2-3 वार्ड आहेत. गल्ली वाईज बैल येतात मित्रांनो. आता हे महादेव मंदिराच्या दर्शनासाठी जात आहेत बैल जोड्या बैल पोळ्याच्या. हा काका झाकलवाडे, येस किंग, एकाच गलीतले आहेत बैल हे, बाकी खूप आहेत. आणि महादेव मंदिराला येडा घालत आहेत बघा मित्रांनो, दुसऱ्या गलीचे बैल आहेत. महादेव मंदिराला येडा घालून इकडं मारुती मंदिराकडे येतात. हे मारुती मंदिरापाशी आधी आलेले बैल, गल्ली वाईज बैल येतात. ही आमची मित्रमंडळी, राम काळे युवा सेना जिल्हा प्रमुख. बघा मित्रांनो, दुसऱ्या गलीतले बैल आलेले आहेत. अशा प्रकारे महादेव मंदिराचं दर्शन घेऊन मारुती मंदिराकडे रवाना झालेले आहेत. बघून घ्या मित्रांनो. सालेगाव येथील बैलपोळा. सरकार, पिल्लू आणि चिक्या बैलावर त्या बैलांची नावं टाकलेली आहेत. सालेगाव येथील बैलपोळा.
4 वर्ष सांगितलं बैलाला पळायला, फक्त ते पहिले फिरताय. हे जर होत नाही का जरा टाकलं जर काय गोष्ट.
पटप्रेमी रायफल आहे ना.
नाही नेलेलं बरं आहे त्याच्यापेक्षा. लोक एखादं तुडवलं.
आम्ही त्यासाठीच म्हणलो काय पण नाही. आपल्या जर सुटल्या माणसं दुसऱ्या पाडते ना.
आपलं काही हो.
जादू पट्टाचा गोर आहे, बघून घ्या. लास्ट बैल आहेत बघा शेवट. तीन प्रकारे बैल जातात, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. शेवटचा नंबर आहे. काळी कंपनीचे बैल आहेत. हे बंटी. एक नंबर सजावट झाली याची.
मामा.
आधी भाऊ आहेत आमचे, यांचा बघून घ्या. काय नाव? सालेगाव येथील बैलपोळा बघून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे सालेगावात बैल आहेत. पब्लिक बघून घ्या. सालेगाव येथील बैलपोळा बघून घ्या. अशा प्रकारे बैलजोड्या आलेल्या आहेत. मारुती मंदिराला अभिषेक होते, बघून घ्या.
अशा प्रकारे मारुती मंदिरात मानकरी अभिषेक करतात. मारुतीला येडा घालत आहेत बघा मित्रांनो बैलजोड्या. बघा मित्रांनो, अभिषेक झालेला आहे. मारुती मंदिराला वेढा मारण्यासाठी बैल चाललेले आहेत, बघून घ्या. पूर्ण गावाच्या बैलजोड्या आहेत आता.
यस्तीला बैल यस्तीला धर, यस्तीला मारू दे बैल उडी मारी.
पूर्ण गावाच्या बैलजोड्या आहेत त्याच्यात, बघून घ्या. ए गोविंदा, बघा मित्रांनो, अशी जॅमिंग होत आहे. सालेगाव येथील बैल पोळा, शिवराज नावडे यांची बैलजोडी आहे, बघून घ्या. हे आक्या, अरे इकडे पाय. बघा मित्रांनो, ते टर्न असल्यामुळे थोडी जॅमिंग होत आहे, बघून घ्या. पूर्ण सालेगाव नगरीच्या बैलजोड्या तुम्हाला यूट्यूबमध्ये चॅनलमध्ये दिसत आहेत. एक न एक बैलजोडी दिसेल. तोरणाखालून बैल येत आहे, तुम्हाला नंतर तोरणात बैल दाखवतो, तोरण दाखवतो. त्यांचा मुक्ती अध्यक्ष यादवराव पाटील यांची बैलजोड बघून घ्या मित्रांनो, टॉप क्वालिटीची आहे. हे बजरंग गुट्टे, हे डॉक्टर आहेत आमच्या गावचे. हे कपिल गुट्टे. अ पाटील, पूर्ण बैलजोड्या आहेत या व्हिडिओमध्ये. सालेगाव येथील पोळा. हे आमचे मनोज काळे. ओ काळे, इकडे बा काळे. साई पटप्रेमी आहे. झाली का बैल का हात?
पूर्ण येडा मारलेला आहे मारुती मंदिराला, अभिषेक झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. मारुती मंदिर आहे सालेगावचं.